हे कापूस उत्पादक, दूध उत्पादक आणि हे सगळे या अर्थसंकल्पावर प्रचंड नाराज आहेत आणि त्यामुळे या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकार करते, याचा निषेध. महाराष्ट्र राज्याचा काल अर्थसंकल्प जाहीर झाला. खरं तर विरोधी पक्ष म्हटला की अर्थसंकल्पाचा संदर्भामध्ये कुठेतरी निगेटिव्ह बोलायचं. मला असं वाटतं शेतकऱ्यांच्या विजेच्या संदर्भात घेतलेला निर्णयाचं स्वागत करत असताना दुसऱ्या ज्या घोषणा मात्र ज्या केल्या आहेत त्याच्यासाठी संकल्प केला, पण अर्थ आहे का? पैशाचं नियोजन आहे का? कालच जिल्ह्यातले कॉन्ट्रॅक्टर विकास कामाचा निधी मिळत नाही म्हणून भीक मागव आंदोलन करत होते. दुसऱ्या बाजूला आमच्या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या ठिबकचं गेल्या 2 वर्षात अनुदानासाठी पैसे नाही. मग आमच्या रखडलेल्या सात बंधाऱ्याच्या प्रकल्पाला मान्यता द्यायचे पैसे नाही. जर आमच्या मूलभूत कामासाठी जर